स्वागत आहे माननीय विठ्ठलदादा गायकवाड सर, मुख्य समन्वयक रमाई आंबेडकर राष्ट्रीय स्मारक पुणे. माननीय विठ्ठलदादा गायकवाड सर यांनी आपले मनोगत व्यक्त करावे अशी मी त्यांना विनंती करत आहे.
आज आपण घेतोय तो श्वास बाबासाहेबांमुळे. आज आपण खातोय तो घास रमाईमुळे. म्हणून सर्वप्रथम सर्व मानवतावादी महापुरुष महामातांना अतिशय विनम्र भावे मी वंदन करतो. आणि सर्वप्रथम मला आवडलेली भावलेली एक गोष्ट म्हणजे घर तिथे रमाई या उपक्रमाचे मुख्य पुणे शहराचे संघटक लक्ष्मीकांत कुंबळे आणि आजच्या कार्यक्रमाचे ते मुख्य संयोजक आहेत. त्यांचं सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत. ते याच्यासाठी की दरवर्षी 1 फेब्रुवारी ते 7 फेब्रुवारी रमाई महोत्सव असतो आणि आठवले सरांनी 7 फेब्रुवारीला पुण्यामध्ये हाच कार्यक्रम घ्यायचं ठरवलं. मी संतोषजींना विनंती केली, एकाच दिवशी दोन कार्यक्रम जर घेतले तर थोडंसं डिवायडेशन होईल. तर सरांना विनंती करा की थोडंसं पुढे ढकलता येईल का. तर पॅन्थर आर्मीचे राष्ट्रीय अध्यक्ष यांना मी फोन केला, आदरणीय संतोषजींना. एका क्षणामध्ये सरांनी 7 फेब्रुवारीच्या ऐवजी 9 फेब्रुवारी काय हा कार्यक्रम घेतला. म्हणून त्यांचं जे मोठेपण आहे म्हणा, एक जोरात टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत. खरं पाहिलं तर अशी माणसं खूप कमी दिसतात, कारण कुंबळे साहेब हे 24 तास त्यांच्या रिक्षालाच त्यांनी लावून ठेवलंय की घर तिथं रमाई. आणि माझ्या विनंतीला मान देऊन संतोष सरांना हे सांगून आपला अगोदर घेतलेला कार्यक्रम त्यांनी पुढे ढकलला, हे खूप मनाचं मोठेपणाचं आणि आपल्या एकतेचं प्रतीक आहे. कारण आमच्या नंतर तुमची पिढी तुम्ही, आम्ही जे काम करतो आहोत आता, ते काम तुम्हाला पुढे करायचं, म्हणून एक चेन आहे. डॉक्टर श्रीपाद सबनीस सर हे आमच्या सारख्याला सातत्याने सांगत असतात की सर्व मानवतावादी महापुरुष महामातांची बेरीज म्हणजे आजचा आपला वर्धापन दिनाचा सोहळा आहे. तसं आपण इथं जेवढे बसलेलो आहोत त्या सगळ्यांच्या विचाराची, कार्याची आपण बेरीज करणं म्हणजेच आजचा वर्धापन दिन यशस्वी होणं असं माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला वाटतं. कारण माझ्यानंतर आचार्य सोनग्रे सर बोलणार आहेत, संदीप सर बोलतील, अनेक मान्यवर बोलतील. माझी आणि त्यांची ट्युनिंग ही जमण्यासारखी आहे. म्हणजे माझा जो धागा आहे तो पुढे ते नेतील मला वाटतं. कारण सध्याची जी प्राप्त परिस्थिती आहे ती विघटनाची, भेदाभेदाची, फूट पाडण्याचे, द्वेषाचे. अशा परिस्थितीमध्ये कोल्हापूरहून येऊन या ठिकाणी संतोष सर हा पॅन्थर आर्मीचा दुसरा वर्धापन या दिन या ठिकाणी साजरा करतायत. खरं तर त्यांचं सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्या ठिकाणी स्वागत. द्वितीय वर्धापन दिनाच्या या पवित्र दिना, द्वितीय वर्धापन दिनाच्या या पवित्र दिना संतोष सर करीतो इथे मी शुभकामना, माझेही आयुष्य लाभो तुम्हाला, करतो रमाई चरणी प्रार्थना, करतो रमाई चरणी प्रार्थना. कारण या देशामध्ये जर परिवर्तन घडवायचं असेल, या देशामध्ये बदल घडवायचा असेल तर युवा शक्ती ही अत्यंत महत्वाची. म्हणून आत्ताच्या बुजुर्ग लोकांनी एक काळजी घेतली पाहिजे. आपण युवकांच्या पाठीशी ठामपणे, खंबीरपणे, सर्व बाजूनी भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे. कारण क्रांती करण्याची ताकद आता तुम्हाला माहिती आहे पॅन्थर म्हणजे काय. बाबासाहेबांच्या नंतर फक्त होती पॅन्थर. पॅन्थरने जी क्रांती केलेली, पॅन्थर हे नाव ऐकलं तर वाईट काम करणाऱ्याच्या लोकांच्या म्हणजे धडकी भरायची. आणि आता तर त्यांनी पॅन्थर आर्मी काढलेली.
तर या ठिकाणी मला खूप आनंद झालेला आहे. माझी झोप झालेली नाही, मी 6 दिवस झोपलेलो नाही, परंतु कुंबळे सर आम्हाला ज्या पद्धतीने मदत करतात ते खूप कौतुकास्पद आहे. आता कुंबळे सर म्हणजे पूर्ण पॅन्थर आर्मी, कारण पॅन्थर आर्मीच्या प्रती त्यांच्या मनात एवढी भावना चांगली आहे सर, ते माझ्याबरोबर जरी काम करत असले तर दररोज तुमचंच नाव घेतात. म्हणजे एवढी तुमच्याबद्दलची चांगली भावना ही कुंबळे सरांच्या मनात आहे. म्हणून मला या ठिकाणी तुमच्या सगळ्यांना, म्हणजे तुमची जेवढी टीम आहे, आत्ताच सरांनी सांगितलं की पॅन्थर आर्मी आज देशभर काम करते, त्या कामाला माझा सलाम आहे. सर, मी एवढंच सांगतो, पुण्यामध्ये तुम्हाला बैठक घ्यायची असेल, उपक्रम राबवायचा असेल, आता ही आपल्या दोघांची पहिली भेट आहे. इकडं संदीप आहे, मी आहे, सोनागर सर आहे, भगवान धेंडे सर आहे, लक्ष्मीकांत आहे. पुण्यातली जी पण तुमची जबाबदारी आहे ती आम्ही तन मन धन अर्पण करून ही पॅन्थर आर्मी घरात म्हणजे घर तिथं पॅन्थर आर्मी असा उपक्रम याच्यापुढे राबवणार. त्याच्यासाठी जे जे लागेल ते ते आम्ही तुम्हाला सहकार्य करण्यास तयार आहोत. मी जास्त बोलणार नाही, कारण माझा आवाज पण बसलाय आणि माझी झोप न झाल्यामुळं मी जास्त बोलू शकत नाही. म्हणून मी माझा वेळ पूर्ण आचार्य रतनलाल सोनग्रा सरांना देतोय. त्याचं एक कारण आहे, या हॉलमध्ये प्रचंड ताकदीचे लोक जमलेले आहेत. माझ्या समोर मला असं वाटतं 1-2 लाख लोक जमा झालेली आहेत. इतक्या प्रचंड ताकदीची लोक या ठिकाणी आहेत. त्यापैकी आचार्य रतनलाल सोनग्राबद्दल बोलायचं म्हणलं की हा सूर्य पाहिलेला माणूस. 1956 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी धम्मदीक्षा घेतली त्या क्षणाचे ते साक्षीदार आहे. खरं तर सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, अमर शेख, शाहीर साबळे, शाहीर गवाणकर, अनेक मोठमोठ्या लोकांच्या सहवासात, हिंदी चित्रपटातले तर तुम्ही जी नावं घेताल त्या सगळ्यांबरोबर सरांनी काम केलेले. सर हे या वयात सुद्धा त्यांच्या चेहऱ्याकडे जर तुम्ही बघितलं तर एक तरुण मुलगा कसा असतो त्याचा चेहरा सरांचा. म्हणून मी या ठिकाणी जास्त काही बोलणार नाही, परंतु कुंबळे सरांनी, संतोष सरांनी आणि त्यांच्या सर्व टीमनी जी मेहनत घेतलेली ती वाया जाऊ नये म्हणून मी भाषणाऐवजी एक कविता या ठिकाणी सादर करतो सर तुमच्यासाठी.
वर्धापन दिन पॅन्थर आर्मीचा देईल आम्हा प्रेरणा. वर्धापन दिन पॅन्थर आर्मीचा देईल आम्हा प्रेरणा. म्हणून त्या महाकारुणिक रमाई चरणी करुनी ही वंदना, देऊया शुभ कामना यांना. हो, शुभ कामना यांना. यांना शुभकामना काय द्यायच्या? सरांनी आता सांगितलं, या देशासाठी खूप झटावे असे यांना वाटते, या समाजासाठी खूप झटावे असे यांना वाटते, त्रिकाल बाधित सत्यासाठी उर यांचे फाटते. स्वयं प्रेरित विचार सरणी ही, अहो स्वयं प्रेरित विचार सरणी देई यांना चेतना. म्हणून त्या महाकारुणिक रमाई चरणी करुणी ही वंदना, देऊया शुभ कामना यांना. हा देऊया. खरं पाहिलं तर मी संयोजकाला विनंती करतो, माझा आवाज बसलेला आहे. त्याचप्रमाणे इथं थोर साहित्यिक लोकशाहीर आदरणीय भगवान धेंडे यांचा पण आवाज बसलाय. त्यांना पण काय गेली सलग 7 दिवस ते माझ्याबरोबर गाणे म्हणताय. भगवान धेंडेंचे जवळजवळ 18 पुस्तक आहेत, 10 नाटकं आहेत, 2 कविता संग्रह आहेत, ते रेडिओ स्टार आहेत, परंतु त्यांचा आवाज बसलेला आहे. वेळ मिळाला तर माझे मित्र महागायक विजय कावळे या ठिकाणी आले, सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करा. सर रमाईचं काम करता करता त्यांनी गाडी लावली तिथं समोर, त्यांची गाडीच कोणीतरी चांगल्या माणसाने चोरून नेली आणि ती गाडी बरोबर 8 तारखेला काल आम आदमी पार्टीच्या रिक्षा शहराचे जे अध्यक्ष आहेत आनंद अंकुश यांनी कालच त्यांना ती रिक्षा आणून दिली. आणि या देशाचे नेते काय नाव त्याचं, कन्हैया कुमार, योगायोगाने काल रमाईला आले होते, त्यांच्या हस्ते आपण त्यांचा सन्मान केला. जर या फावल्या वेळात तुम्हाला कुठं वेळ मिळाली तर माझ्याऐवजी कावळे गुरुजींना तुम्ही एखादं गाणं देण्याची संधी करा, ते तुम्हाला चांगलंच या ठिकाणी प्रबोधन करतील.
आता संतोषचं मन कसं आहे तुम्हाला सांगतो. मी फोन लावल्या लावल्या कळलं. मन आहे हे नावासारखे, इथं नाहीत कसल्या भिंती. संतोष, संतोष म्हणजे स्वतःही आनंदी राहतो आणि दुसऱ्यालाही आनंद देतो. त्याचं नाव संतोष. खरं तर त्यांच्या आई वडिलांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. मी संतोष बद्दल एवढंच सांगतो लक्ष्मीकांत, की नाही कुणाचा दास मी, नाही कुणाचा दास मी, नाही कुणाचा बॉस मी, सर्व जणांना जोडणारा ऐसा दिलदार संतोष मी, ऐसा दिलदार. मन आहे हे नावासारखे, इथे नाहीत कसल्या भिंती, प्रेम जिव्हाळा नांदतो येथे, ही नांदती सख्खी नाती. आज विचारपीठावरती माझ्या माताजी बसलेल्या आहेत, हे आचार्य बसलेले, प्रचंड ताकदीची लोक या विचार डॉक्टर साहेब आहेत. आपण सगळेजण आहोत, ही साधी लोक नाहीयेत. आणि एवढी लोक जमवायचं म्हणजे काय करावं लागतंय फक्त संदीपला विचारा, कारण आता लोक जमा करणं खूप कठीण काम आहे तुम्हाला सांगतो. परंतु लक्ष्मीकांत असो, संतोष सर असो, यांनी ही प्रचंड गर्दी या ठिकाणी जमवली. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. मन आहे हे नावासारखे, इथे नाहीत कसल्या भिंती, हा प्रेम जिव्हाळा नांदतो येथे, नांदती सख्खी नाती. मंगल व्हावे सकल जनांचे, मनी सदा यांच्या भावना, म्हणून त्या महाकारुणिक रमाई चरणी करुणी ही वंदना, देतो मी शुभकामना यांना, हा देतो मी शुभकामना यांना. शेवटी हे शुभचिंतन केल्यानंतर संतोषजी, मला तुमच्याबद्दल एवढंच म्हणायचं की तुम्ही आमचेच असताना, तुम्ही आमचेच असताना ओळखलं आम्हाला, तुम्ही आमचेच असताना ओळखलं आम्हाला, नुसतं ओळखलं नाहीत आम्हाला तर संधी दिली इथं बोलण्याला, म्हणून दाद देतो मी तुमच्या मोठेपणाला, दाद देतो मी तुमच्या मोठेपणाला. नमो बुद्धाय, जय भीम, जय राम.